माननीय पोलीस आयुक्त श्री सिंगल सर यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनात, माननीय DCP madam, additional CP sir, joint CP sir यांच्या सर्व आदेशानुसार, सूचनेनुसार आम्ही आमच्या एरियात शांतीनगर आणि पाचपावली असा रूट मार्च काढला. त्याच्यात RCBचे 66 अंमलदार होते. पाचपावली 4 अधिकारी, 15 अंमलदार, 10 होमगार्ड, शांतीनगरचे 4 अधिकारी, 10 अंमलदार, 5 होमगार्ड, असे टोटल 8 अधिकारी, 91 अंमलदार, 15 होमगार्डसह आम्ही शनिचरा बाजारात येथून सुरू करून वैशालीनगर, पंचशील नगर, मेहंदीबाग कॉर्नर, तिथून शांतीनगर एरियात मेहंदीबाग कॉर्नरवरून चकना चौक, राऊत चौक, त्याच्यानंतर झाडे चौकापर्यंत हा रूट मार्च करण्यामागे एकच उद्देश आहे की काही एखादा धिंगाणा करत असेल दारू पिऊन तर त्यांनी हुशार राहावं. आपल्याकडे एवढं फोर्स आहे. सर्व समाजाने ज्या पद्धतीने होळी आणि धुलिवंदन साजरा करण्याचं स्वतंत्रता आहे, त्यांनी आपल्या कायद्यात राहून व्यवस्थित पद्धतीने सेलिब्रेट केले पाहिजे. तर हुडदंग मचवले किंवा ट्रिपल सीट, कमी वयाचे पोरं किंवा पाण्याचे फुगे टाकून फेकून देणे किंवा कोणाचं नुकसान होते, अशा पद्धतीने कोणी नुकसान करू नये. आणि होळी पेटवणाऱ्यांना पण ते व्यवस्थित एखादा कॉर्नर राहून त्याची काळजी घ्यायला पाहिजे की दुसऱ्याला आगीचं नुकसान होऊ नये किंवा कलर टाकताना डोळ्यात जाऊन किंवा कोणाचं नुकसान होऊ नये. काही कमी जास्त कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपण आपले अलर्ट आहे आणि एक जनतेला मेसेज देऊ इच्छितो आम्ही सर्वांना होळी धुलिवंदनानिमित्त शुभेच्छा देऊन शांततेने पार पाडावे याच्यासाठी हा नेहमीप्रमाणे सण त्योहार आला की आपण वरिष्ठांच्या मार्गदर्शनात हे जे रूट मार्च आहे काढण्यात आलेलं आहे. त्या एरियात तसं मिश्र वस्तीचे 3 मस्जिद आहे, त्या मस्जिदच्या ठिकाणी आम्ही फिक्स पॉईंट ठेवणार आहे. आणि मुस्लिम बांधवांना पण आव्हान राहील की हिंदूच्या सण त्योहार ते पण सौहार्द पद्धतीने वागितले पाहिजे, वागले पाहिजे असं आम्हाला त्यांनी मेसेज दिलेला आहे. त्या पद्धतीने ते पण मदत करतात, ते पण सपोर्ट करतात हिंदू सणाला. हिंदू पण रमजानच्या सणानिमित्त किंवा शुक्रवारच्या नमाज निमित्त हे पण त्यांना कोऑपरेट करतील असं आम्ही आवाहन केलेलं आहे. तर हे आम्ही या बाबतीत शांततेने दोन्ही सण त्योहार चांगल्या पद्धतीने सद्भावनेने मानव सेलिब्रेट केलं पाहिजे. त्यासाठी शांतता कमिटी, मोहल्ला कमिटी, शांतता बैठका घेतलेल्या आहे, कॉर्नर मिटिंग्स घेतलेले आहे, सर्वांना समजावून सांगितलेले आहे आणि सर्वांना रमजान महिन्यानिमित्त, पवित्र महिन्यानिमित्त त्यांना पण शुभेच्छा, हिंदू सणानिमित्त होळी धुलिवंदनानिमित्त यांना पण शुभेच्छा. आमच्या पाचपावली पोलिसांकडून हे सर्वांना शुभेच्छा आहे.